हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजच्या दिवसात सुरुवात बघा कशी झालेली आहे आणि व्हिडिओची व्हिडिओची सुद्धा. तर इकडे मी चपात्या वगैरे बनवत आहे आणि आज ना खूप सकाळी सकाळी मी आज लवकर उठलेली आहे आणि सकाळचं खूप सकाळचं लवकरचं टायमिंग आहे ताईंनो. घरातले सगळेजण उठलेले आहेत, मुलांच्या आंघोळ्या देखील सकाळी सात वाजेपर्यंत सगळ्यांच्या आंघोळ्या, अंथरुणं, झाड लोट सगळं झालेलं होतं आणि माझा स्वयंपाक देखील. आज सकाळच्या जेवणामध्ये बनवलेलं होतं बटाट्याची भाजी आणि चपाती, म्हणजे आपली पिवळा बटाटा जो असतो कांदा टाकून बनवलेला तो सुक्का बटाटा. तर आंघोळीला जायच्या अगोदरच बटाट्याचा कुकर वगैरे लावलेला आणि लगेच आल्यानंतर बटाट्याची भाजी बनवली आणि चपात्या वगैरे बनवायला घेतल्या पटकन, असं तुम्ही पाहिल्याच. तर चपात्या बनवून घेतल्या आणि त्यानंतर बघितलं लगेच किचन ओटा जो आहे तो पाणी टाकून म्हणजे पुसून वगैरे घेते. चहा आज ना घेतलेला नाही ताईंनो, अजून मी सकाळी पहाटे पाच वाजता उठले पण चहा आज अजिबात अजून घेतलेला नाही आहे. चहाशिवाय मी आज एवढा स्वयंपाक वगैरे बनवलेला आहे. साहेबांची बघितलं ये जा चालू झालेली आहे किचनमध्ये. तर आता यांची आंघोळ झाली की म्हटलं चला यांच्यासोबतच आज चहा घेऊया दोघंजण सोबतच. दूधही थोडंसं कमी होतं, मग म्हटलं चला त्या दुधाच्या पातेल्यामध्ये चहा वगैरे बनवून दोघांचं होऊन जाईल. तर सात्विक दादा तर जातो मग सात सव्वा सातच्या दरम्यान, मग तो स्कूलमध्ये डबा वगैरे घेऊन जातो किंवा मग खाऊन जातो. तर इकडे समीक्षासुद्धा बघा आलेली तुम्हाला दिसली. तर यांची आज घाई गडबड चाललेली आहे, यांना जरा जायचं होतं आज बाहेर आणि जेवणही म्हणजे सकाळी एक एखादी चपाती खातात आणि मग थोडंसं म्हटलं घेऊन जा, यायला किती उशीर होतं किती नाही काय माहिती नसतं, मग त्यामुळे मी सोबतसुद्धा त्यांना टिफिन दिलेला होता. आणि सात्विकला म्हणजे सात्विकचासुद्धा टिफिन झाला, यांना दिलं मी बाहेर पाठवलं. परत त्यानंतर समीक्षासुद्धा बारा वाजता स्कूलमध्ये जाते, म्हणजे तिचं पण ते चपाती भाजी जे काही सकाळी बनवलेलं होतं ना त्याच्यावर सगळ्यांचं म्हणजे झालं, सगळेजण घराच्या बाहेर पडले. आणि मला कशी सवय आहे ताई, सगळेजण घरात असतात आणि मग कामं म्हणजे सगळ्यांचं म्हणजे गप्पा गोष्टी करत सगळी अशी कामं आवरायची सवय असते. तर आज जरा सगळेजण असे घरातून बाहेर पडलेले, समीक्षाच होती फक्त घरामध्ये, ती पण इकडं तिकडं कुठं तिचा अभ्यास वगैरे खेळणं बागडणं तिचं चालू होतं. आणि मी मग माझं घर म्हणजे नाही का बाहेरचं सगळं आवरलं, झाड लोट आहे, झाडांना पाणी आहे, बाहेरचं अंगणाची साफसफाई आहे, सगळं सडा वगैरे मारणं आहे ते आवरून घेतलं. बाहेरचं मी काही आवरलेलं नव्हतं, फक्त घरातलंच बघा चाललेलं होतं आत्तापर्यंत. तर हे टायमिंग होतं सकाळी साडेसातचं, साडेसात वाजता साहेब निघालेले आहेत बघा बाहेर.
तर असं ताईनो, यानंतर मग मी झाडलोट वगैरे करायला घेतलेली आणि समीक्षाने ना इकडेच ड्रॉइंग का काढत होती ती, तुम्ही आता बघितले, तुम्हाला दाखवते मी तर. तर तिचं अशा पद्धतीनं घरामध्ये चालू होतं बघा. आणि त्यानंतर चला म्हटलं सोफा वगैरे व्यवस्थित जरा आवरून घ्यावा, नाहीतर एरवी कसं होतं जरा सोफ्यावर सगळेजण बसलेले असतात, म्हणजे सगळेजण कोण तर हे जर ज्यावेळेस आपल्या घरामध्ये मिस्टर बसले म्हणजे असतात ना, तर त्यावेळेस ना काम <laughs> एक कमीच होतात बघा. तुम्ही घरात एखादा माणूस असेल ना तर काम अजिबात उरकत नाही आहे आणि सोफा तर कधीच आवरून होत नाही आहे मग त्या दिवशी. तर आज म्हटलं चला थोडंसं झटकून वगैरे घ्यावा. एवढा फारसं काही म्हणजे खराब वगैरे काहीच झालेलं नव्हतं. काल परवा दोन दिवसापूर्वीच मी आवरलेला होता, पण आता म्हटलं बेडशीट वगैरे जे आहे ते पूर्ण आहे तेच मी टाकणार आहे, फक्त जरा झटकून फटकून जरा व्यवस्थित नीटनेटकं टाकलं की ते दिवसभर आपल्यालाच पाहायला छान वाटतं. तर म्हणून हे एवढंच बघा काढून घेतलं, असं थोडंसं झटकलं, आतमध्ये काय कुठं मुलांची पेन्सिल पट्टी वगैरे कुठं काय गेलं का ते पाहिलं. आणि मुलं कसं पेन्सिल टोक वगैरे करतात ना, तर ते मग ते सोफ्यामध्ये जाऊन बसतं आणि मग तेच. आणि कधी कधी पेन असतात, म्हणजे काय काही गोष्टी असतात का तर मग ते सापडतं बरोबर. तर असं गादी पण झटकून घेतली आणि सगळं झटकलं बघा. आणि त्यानंतर मग ते बेडशीट जे आहे तेच टाकून देणार आहे. आणि त्यानंतर सगळं घरातला जो काय झाडू वगैरे जो आहे कडेकोपऱ्यापासून देवपूजा आहे सकाळची, ते सगळं आवरलं. आणि नाही म्हटलं तरी थोडंफार पटकन कामं पण होत होती, पण मला अजून दुसरा स्वयंपाक करायचा होता. जर हे लवकर दुपारी माघारी येणार होत म्हणजे आले तर मला त्यांना डबा वगैरे द्यायचा होता, कामाला मग जायचं होतं. पण आज ते बाहेर गेल्यामुळं सुट्टी पडणार होती त्यांची, म्हणजे असं नाही का. तर अशा पद्धतीनं जर लवकर आले तर कामाला जाणार होते, नाही उशीर झाला तर नव्हतं जाणार, अशा पद्धतीनं आज त्यांचं साहेबांचं रुटीन होतं. तर त्यामुळे ना दोन वाजेपर्यंत सकाळचा स्वयंपाक तर तुम्ही बघितलं झालं होता, पण त्यानंतर मला दुसरा स्वयंपाक करायचा होता, जो की मग यांना टिफिनला किंवा मग खायला मी आहे, तर त्याच्यामुळे त्याचबरोबर सात्विक दादासुद्धा स्कूलमधून माघारी येतो दुपारी जेवणाला. तर अशा पद्धतीनं मग हे जे बाहेर पडलेले जे लोकं आहेत ते घरी आल्यानंतर त्यांना खायला परत काय करायचं, तर तो तोही प्रॉब्लेम म्हणजे असतोच प्रश्न. मग त्यामुळे ना मला पुन्हा स्वयंपाकाचा सुद्धा अजून राडा घालायचा होता. हे सगळं आवरून घेतलं, झाड लोट फरशी देवपूजा, सकाळी अकरा बारा कपडे बारा वाजले मला बा कपडे वगैरे धुईपर्यंत. नाही म्हटलं तर आज म्हटलं जरा गडबड नाही आहे, काही नाही, कोणी घरी नाही आहे, तर कपडे पण आज जास्त धुवायला घेतलेले, पॅन्ट शर्ट वगैरे साड्या वगैरे. तर असं त्यानंतर मग सगळं आवरलं वगैरे. आणि हे टायमिंग होतं ताईनो आता बारा सव्वा बाराच्या आसपास होतं. चला म्हटलं आता जे काय काल आपण उद्योग करून ठेवलेला होता, जे काही मशरूम, काल तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला सगळ्यांनी, बऱ्याच ताईंनी व्हिडिओ तो पाहिला. मशरूम मी कट करून वगैरे ठेवलेलं होतं फ्रीजला पाण्यामध्ये. आता म्हटलं ते कसं आहे कसं नाही आहे पाहायचं होतं. त्याचबरोबर आता हा सकाळपासूनचा सुद्धा बारापर्यंतचा हा टाईम गेलेला. आणि तर असं म्हटलं कसं असं म्हणजे नाही का आता टाकून देण्यापेक्षा काहीतरी भाजी बनवावी. तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे ते मशरूम कशा पद्धतीने झालेलं होतं. पण त्याआधी ना त्या भाजीला खूप सारा कांदा ग्रेव्ही लागतो आणि मशरूम मसाला बनवणार आहे, त्यामुळे मसाला खूप सारा मी म्हणजे बनवते. तर त्यासाठी दोन टोमॅटो आणि चांगले चार पाच असे कांदे मी बारीक कट करून घेतले, म्हणजे तुम्ही पाहिलं आता तर त्या पद्धतीनं. आणि कांदा टोमॅटो जास्त असं वापरणार आहे. आणि टोमॅटो आपल्याला काही बारीक वगैरे कट करायचा नाही आहे, ग्रेव्हीच करणार आहोत आपण, त्यामुळे ना मोठे मोठे अशा साईजने तुकडे ठेवलेले होते टोमॅटोचे. भाजी बनवण्यापेक्षा ना मसाला बनवायला खूप वेळ लागतो, पण एकदा जर का आपण हा कांदा टोमॅटोचं जे काही वाटण आहे, हा एक सिक्रेट ग्रेव्ही आहे ताईनो, मी तुम्हाला शेअर करेन एका दिवशी. तर ती जर ग्रेव्ही एकदा बनवून फ्रीजला ठेवली ना तर मग कोणती पण भाजी असू दे, तुमची व्हेजमधली असो किंवा नॉनव्हेजमधली असो किंवा रेग्युलर असो, कोणतीही भाजी असो त्याच्यापासून ते बनवता येते पटकन अशी. पण चला इकडे कांदा टोमॅटो जे आहे क कट करून घेतला आणि तुम्हाला इकडे मशरूम दाखवते. याच्यातलं पाणी मी सगळं काढून घेतलेलं आणि त्यानंतरसुद्धा थोडंसं पाणी बघा असं थोडंसं दाबल्यानंतर त्याच्यातून निघालं. पाण्याचा रंग आणि मशरूमचा रंग थोडा चेंज झालेला होता, तुम्ही पाहिलं. जसं की आपण वांग किंवा बटाटं कट करून ठेवतो, जर खूप वेळ म्हणजे वेळ झाला तर त्याचा कलर चेंज होतो, त्या पद्धतीने ते झालेलं होतं. आता हे जे मशरूम आहे त्याला थोडंसं आपण मॅरिनेट करायला घेऊया. तर मशरूममध्ये ना मी हळदी पावडर, किचन किंग मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेला आहे आणि मिक्स करून याला म्हणजे बाकीचा मसाला जे आहे वाटण जे आहे तोपर्यंत बनवून घेईपर्यंत त्याला मॅरिनेटसाठी थोडा वेळ मी ठेवून देणार आहे. बघू शकताय तर अशा पद्धतीने झालेलं होतं. इकडे मी ग्रेव्ही बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये ना खूप सारा जो काही कांदा कट करून घेतला तो टाकलेला आहे. ग्रेव्हीसाठी तुम्हाला वाटलं असं ना हा एवढं तेल टाकलेलं आहे, तर ताईनं आपल्याला मसाला तयार करायचा आहे मशरूमचा, तर त्यासाठी एवढं तेल आपल्याला लागणारच आहे. आणि आज असं झालेलं आहे की म्हणतात ना चार आण्याची कोंबडी बारा आण्याचा मसाला, तर त्या पद्धतीने असं झालेलं आहे. पण असो मशरूमची भाजी हॉटेल टाईप खायची होती आणि त्याचबरोबर एकदा आम्ही खाल्लेली बाहेर तर खूप भारी छान लागलेली, पण आज जी बनवलेली आहे भाजी त्याही हॉटेलपेक्षा म्हणजे जिथं खाल्लेली ना त्याहीपेक्षा खूप छान मस्त झालेली होती. तर इकडे बघितलं कांदा थोडासा हलकासा भाजला की त्यामध्ये टाकलेला आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा बघितलं दोन टोमॅटो मोठे असे कट करून घेतलेले आणि त्यामध्ये टाकलेले आहे हिरवी मिरची, दोन टाकलेली हिरवी मिरची आहे, त्याचबरोबर आपली कोथिंबीर टाकायची आहे आणि लसूण टाकलेला आहे, खूप सारा लसूण सोलून घेतला तो टाकला. आल्याचा तुकडा टाकलेला आहे, सा बघितलं तुम्ही, आल्या पण टाकायचा आहे त्यामध्ये आणि सगळं बघा अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर टोमॅटो टाकलाय म्हटला की त्यामध्ये मीठसुद्धा टाकायचं आहे आपल्याला. टोमॅटो त्यामुळे थोडासा मऊ पडतो, तर मीठ टाकून टोमॅटो वगैरे सगळं भाज्या जे काय आहे म्हणजे कांदा वगैरे ते सगळं मिक्स करून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये ना आपल्या ह्या म्हणजे ग्रेव्हीला ना थोडासा थिकनेसपणा येण्यासाठी ना काजू टाकायचे आहेत. तर एक मुठभर असे काजू तुम्ही बघितलं टाकलेले आहेत, त्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि आता ही ग्रेव्ही जी आहे ना बघा असं फिक्कट फिक्कट दिसते, एवढे असा रंग वगैरे कलर येत नाही आहे. तर त्यासाठी ना बेडगी मिरची असेल ना वाळलेली तर ती तुम्ही तीन ते चार अशा टाकू शकता, किंवा नसेल तर मग ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ना ती एक चमचा टाका आणि मीठ टाकायचं आहे भाजीला. म्हणजे भाजीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ओतायचं आहे अर्धा ग्लास पाणी. पाणी ओतून मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर झाकून ठेवून ही जी कांदा टोमॅटो जे आहे सगळं असं आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे का होईल ग्रेव्ही खूप छान असं दाटसरपणा येईल आणि ग्रेव्हीला एक छान असा रंग देखील येतो. त्यामुळे ते शिजवून घेतलं थोडा वेळ आणि पाच दहा मिनिटानंतर तुम्ही पाहिलं त्याच्यामध्ये टाकलेला काजू देखील शिजलेला आहे, लसूणसुद्धा शिजलेला आहे, त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटो पण सुद्धा चांगला असं मऊसूत शिजलेला आहे. त्यानंतर आता हे एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पूर्ण थंड करायचं आहे आणि नंतरच मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर मिक्सरमधून त्यात पूर्ण असं बाहेर येईल. तर मिक्सरच्या भांड्यातच मी काढून घेतले. मिक्सरच्या भांड्यात आता दुसरं भांडं बनव भरवण्यापेक्षा तर म्हटलं त्याच भांड्यामध्ये काढून घेऊन ते थंड करून घेऊया आणि तोपर्यंत पीठ वगैरे मला मळायचं आहे, आणखीन चपात्या वगैरे बनवायच्या आहे. तर हा स्वयंपाक मी दुपारचा बनवत होते ताईंनो. तर इकडे बघितलं मिक्सरमधून मी फिरवून घेते. थंड आणखीन झालेलं नव्हतं बऱ्यापैकी, पण थोडं झालेलं होतं थंड, तर म्हटलं फिरवून घ्यावं, पण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्तच मसाला म्हणजे झालेला होता, तर मी थोडासा काढून घेते एका भांड्यामध्ये आणि त्यानंतर दोन वेळेला दोन दोन बॅचमध्ये ते मी मिक्सरमधून बारीक करून घेईल. खूप छान असे स्मूथ असे आणि मस्त असा रंगसुद्धा आलेला ग्रेव्हीला, खूप छान ग्रेव्ही तयार झालेली. अशा पद्धतीने ग्रेव्ही तुम्ही करून बघा हा मसाला. तर मशरूमची भाजीसाठी तर हा मसाला खूप परफेक्ट आहे. मशरूमची भाजी खूप छान मस्त होते. अगदी म्हणजे तुम्ही डोळं झाकूनसुद्धा ही भाजी तुम्ही हा असा मसाला बनवून बनवू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने ही ग्रेव्ही तयार झालेली होती. खूप छान असा थिकनेस म्हणा आणि रंगही खूप छान आलेला. इकडे भाजी आपण फोडणीला घालतोय तर तीच कढई घेतली जरा थोडीशी धुवून आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा असं तूप टाकलेलं आहे. हा ताईनो तूप टाकायचं आहे तर किंवा बटरसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण तुपाने खूप छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे मी तूप टाकलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ना तेल टाकायचं आहे दोन चमचे आणि जे काय आपले खडे मसाले आहेत तेजपत्ता आणि दालचिनीचे दोन तुकडे टाकलेले आहेत. तुमच्याकडे चक्रफूल मी काळी मिरी वगैरे असेल तर टाकू शकता आणि मी इथं दालचिनी आणि तेजपत्त्याचे दोन पानं टाकलेले आहेत. तर मिक्स करून घेतला आणि त्यानंतर त्याच्यातच ओतायचे आहे ही जी काय आपण ग्रेव्ही तयार केलेली आहे ना ते पूर्ण ग्रेव्ही सगळी जेवढी काय केलेली होती तेवढी सगळी अशी ओतायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत थोडीशी हलकीशी परतून घ्यायची. तुम्ही पाहिलंच असेल आपण ग्रेव्ही मसाला जो काय आहे तो खूप छान असा शिजवून परतवून घेतलेला आहे. पण इथे सुद्धा ना आपल्याला थोडासा मिक्स करायचा आहे या तेलामध्ये ना. तुम्ही बघितलं पटकन असं मिक्स होत नाही, पण मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये तेलामध्ये तेल एकीकडं आणि तो ग्रेव्ही म्हणजे एकीकडं असं होतं आहे. तर याच्यामध्ये ना अशा पद्धतीने मिक्स करत करत मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला आता पुन्हा काही मसाले ॲड करायचे तर त्यामध्ये धनिया पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे, तिखट म्हणजे टाकायचं आहे. तर आपलं घरचा काळा मसाला नाही वापरायचा, काश्मीरी लाल मिरची पावडरच वापरायची आहे, म्हणजे हॉटेलसारखी भाजीची टेस्ट येते. त्याचबरोबर टाकलेले आहे वरून कसुरी मेथी चुरून टाकायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि जे काय आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं मशरूम तर ते घ्यायचं आहे आणि मिक्स करून पुन्हा एकदा त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. बघू शकताय मशरूम थोडं थोडं मोठ्या मोठ्या साईजमध्ये ठेवलं ना तरी चालेल. माझ्याकडून खूपच बारीक ते कट झालेलं होतं, म्हणजे बारीक कट झाल्यामुळे काय होतं ते मसाल्यामधून पटकन असं दिसत नाही आहे, तर त्यासाठी मोठे मोठे जर पीस करून म्हणजे ठेवले तरी चालतील. तर बघितलं त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि जसं हवं आहे ज्या हिशोबाने म्हणजे आपल्याला कितपत घट्ट घट्ट किंवा नाही का थोडंसं सैलसर भाजी हवी आहे का त्या हिशोबाने ठेवायचं आणि तसं पाणी ओतायचं आहे. पण आपण मशरूम मसाला करतोय त्यामुळे जास्त पाणी ओतून नाही चालणार. तर इथे बघितलं अशाच पद्धतीने ठेवायचे आणि याला शिजवून घ्यायचं आहे चांगलं पाच ते आठ मिनटं तरी तुम्हाला भाजी शिजायला लागतील किंवा त्याही जास्त त्याहीपेक्षा म्हणजे जास्त वेळ लागेल. तर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि किचन किंग मसाला वापरायचा आहे ताईनो. किचन किंग मसाला वापरतात म्हणजे हॉटेलमध्ये, तर त्यामुळे किचन किंग मसाला वापरायचा मग तशी टेस्ट येते भाजी भाजीची. आणि इथे बघितलं मशरूम आपल्याला शिजवूनच घ्यायचे, मॅरिनेट केल्यामुळे बऱ्यापैकी ते थोडंसं म्हणजे म म्हणजे मऊच असतं, थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. इकडे बघितलं साधारण मला दहा मिनटं तरी लागले भाजी शिजाय शिजायला कढईमध्ये. तर बघू शकता शिजल्यानंतर अशा पद्धतीने ही भाजी झालेली होती. मस्तपैकी त्याला तेल सुटलेलं होतं आणि मसाला ग्रेव्हीसुद्धा खूप छान झालेली होती. तर अशा पद्धतीनं हा मशरूम मसाला माझा आजचा तयार झालेला होता. मशरूमपेक्षा मसाला जास्त झालेला होता त्यामुळे मी असं म्हटलेलं आहे ताईनं. तर चला मशरूमची भाजी म्हणजे तयार झालेली होती, पीठही मळून ठेवलेलं आहे. कुकर आता म्हटलं चला डाळ भात वगैरे लावावा. तर डाळ भातासाठी मी तूर डाळ आणि मुगाची डाळ घेते. दोन्ही डाळी धुवून स्वच्छ धुवून कुकर लावून देते एका बाजूला. डाळ शिजेल तोपर्यंत मग इकडे चपात्या वगैरे लाटून घेते. तर मशरूमची भाजी आपण ज्यावेळेस आपण वेगळं काहीतरी करतो ना मग त्यावेळेस ना अशी डाळ तडका वगैरे सोबत असेल ना तर खूप भारी लागतं. जर अशी भाजी जर तुम्ही बनवली ना तर त्यासोबत तुम्ही नान किंवा तंदुरी रोटी अशा पद्धतीने करू शकता. आता मला ना खूप साऱ्या चपात्या बनवायच्या होत्या, त्यामुळे ना मी अशा पद्धत म्हणजे चपात्याच बनवल्या मस्त अशा. तर एका दिवशी मी तुम्हाला तंदुरी रोटी किंवा नान वगैरे शेअर करणार आहे रेसिपी. ताईंनो हॉटेलची अशी भाजी शेअर केली ना त्या दिवशी नक्कीच करेन. तर इकडे बघितलं एवढं मोठं असं पीठ मी मळून घेतलं पुन्हा एकदा. तर चला बराचसा वेळ झालेला होता. यानंतर इकडे चपात्या वगैरे लाटून घेते. तर आता एवढ्या सगळ्या चपात्या लाटायला जवळपास मला अर्धा ते पाऊण तास लागणार आहे. तोपर्यंत इकडे डाळसुद्धा चांगली मस्त अशी शिजलेली होती. इथं बघू शकता ही डाळ अशा पद्धतीने शिजलेली आहे, मऊसूत अगदी गाळ झालेली होती. त्यानंतर लगेच वरण फोडणीला घालून घेते. वरणामध्ये ना मला टोमॅटो वगैरे म्हणजे आमच्या घरात नाही आवडत, प्लेनच फोडणीचं वरण आवडतं, तर त्यामुळे मी तशाच पद्धतीने वरण फोडणीला घालते. मोहरी टाकली, दोन वेळा मी टाकलेली आहे. मोहरीचा तडका खूप छान वरणाला लागतो. मोहरी इतकी छान अशी तडतडली ना की टेस्ट खूप भारी लागते. मोहरी चांगली तडतडून घेतली आणि लसूणसुद्धा टाकलेला आहे बारीक कट करून. लसूणसुद्धा चांगला लाल ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घेतला. त्यामध्ये टाकलेला आहे कोथिंबीर, हिरवी मिरची आणि हिंग टाकलेला आहे. हिंग वरणाला आवर्जून टाका, वरण टेस्टी लागतं. तर चला इकडे आता हळदी पावडर वगैरे त्यामध्ये टाकली आणि मिक्स करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीनं ते जे काही मॅश केलेली जी डाळ होती ना ती त्यामध्ये दिली टाकून आणि थोडंसं पाणी ओतलेलं आहे. तर असं थोडंसं पातळ असं वरण आवडतं, तर चवीनुसार मीठ टाकलं, मिक्स करून घेतलेलं वरण झालेलं आहे तयार. तर त्या त्यानंतर इकडे कुकरमध्ये ना लगेच त्याच भात लावून देते आणि हा सगळा जो काही किचन काउंटर आहे तो आवरून घेते आणि जेवणसुद्धा दुपारचं करून घेते. तर असं ताईनो असा गेला आजचा दिवस आणि असा होता आजचा व्हिडिओसुद्धा. तुम्हाला आवडला असेल ही आजची रेसिपी किंवा व्हिडिओ जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायलासुद्धा ताईनं विसरू नका. तर बाय सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ.